नमस्कार, मी महेश कुलकर्णी, शिव उद्योग संघटनेच्या शिक्षण समितीचा प्रमुख आहे. शिक्षण समिती आपली वेगवेगळ्या वर्गांसाठी काम करणार आहे. त्यातला पहिला वर्ग किंवा पहिली परीक्षा जी आपण उद्दिष्ट धरलेली आहे त्या आहेत स्पर्धा परीक्षा. तुम्हाला कल्पना असेल तर आपल्याला यू पी एस सीची परीक्षा दिली तर डायरेक्टली आपल्याला अधिकारी म्हणून केंद्र सरकारद्वारा नियुक्त केलं जातं. हां, मात्र त्यासाठी अट आहे, परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. आणि ह्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कार्य हे शिवउद्योग संघटनेमार्फत करायचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला जिल्हानिहाय प्रशिक्षण केंद्र ही सुरू करायची आहे. तर त्यासाठी आपण U P S C civil सर्व्हिसेसची परीक्षा, म्हणजे ही परीक्षा जर उत्तीर्ण झाली, याच्यात जर सिलेक्ट झाली मुलं तर I A S officer बनू शकतात, I F S officer होऊ शकतात, त्याच्यानंतर I P एसमध्ये जाऊ शकतात. तर अशा विविध प्रकारासाठी म्हणून ही सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा आहे. यानंतर दुसरी परीक्षा आहे, याबद्दल फारशी आपल्या महाराष्ट्रात कोणाला माहिती नाहीये, ती म्हणजे C D S, combined defence सर्व्हिसेसची परीक्षा. ही परीक्षा थोडीशी कठीण असते, पण ह्या परीक्षेत जर सिलेक्ट झाला तर विद्यार्थ्याला डायरेक्टली आपले जे संरक्षण दल आहे, म्हणजे हवाई दल आहे, नौदल आहे किंवा भूदल म्हणजे सैनिक आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला अधिकारी म्हणून नियुक्ती मिळते. तर ह्या परीक्षेसाठी आपल्याला मार्गदर्शन करायचे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, महाराष्ट्र हा देशाचा खडगहस्त झाला पाहिजे, म्हणजे तलवारधारी हात झाला पाहिजे, संरक्षणासाठी सिद्ध असणारा हात झाला पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून शिवउद्योग संघटनेच्या वतीने आपण सीडीएसचं मार्गदर्शन सगळीकडे सुरू करत आहोत. हेही जिल्हानिहाय आपल्याला सुरू करायचं आहे. यानंतर आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, ही सुद्धा महाराष्ट्रातच आहे. खडकवासला नावाची जागा आहे पुणे जिल्ह्यामध्ये, तिथं हे प्रशिक्षण चालतं सैन्य दलासाठी. साधारणतः बारावीची परीक्षा झाल्यानंतर ह्या ठिकाणी जायचं असतं आणि मग इथं मुलांना किंवा मुलींना, आता मुलींना पण अलाउड केलेलं आहे की तिथं ग्रॅज्युएशन करता येतं ह्या संरक्षण प्रबोधिनीमधून. आणि मग सीडीएसची परीक्षा द्यायचीच असते त्याच्यानंतर, आणि मग तुमची नियुक्ती ऑफिसर म्हणून डायरेक्ट संरक्षण दलात होते. तर ह्याही परीक्षांसाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आहे ती म्हणजे MPSC ची परीक्षा, शेवटी म्हणजे क्रमवारीप्रमाणे शेवटी. तर याच्यामध्ये सुद्धा आपण मार्गदर्शन जिल्हानिहाय करणार आहोत. तर हा एक विभाग झाला. आता दुसरा विभाग आहे तो म्हणजे ज्या अन्य स्पर्धा परीक्षा असतात, जसं बँकिंगच्या परीक्षा आहेत, तर अशा परीक्षांसाठी किंवा S S C G L परीक्षा आहे, तर अशा परीक्षांसाठी आपल्याला हे मार्गदर्शन केंद्र सुरू करायचं आहे आणि हेही जिल्हानिहाय आपल्याला मार्गदर्शन सुरू करायचं आहे. तर ह्या परीक्षांचं मार्गदर्शन हेही आपण या शिक्षण समितीद्वारे करणार आहोत. तिसरा विभाग आहे तो म्हणजे आपण एक नवीन concept, unified concept of education.
हा युनिफाईड कन्सेप्ट ऑफ एज्युकेशन हा प्रकार असा आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थी आठवीत आहे, नववीत आहे, दहावीत आहे का अकरावी बारावीत आहे हा बघितला जात नाही. एक एक कन्सेप्ट विद्यार्थ्यांच्या ज्या संकल्पना आहेत ह्या संकल्पना विद्यार्थ्यांच्या स्पष्ट केल्या जाणार आहेत आणि ह्यासाठी सुद्धा प्रशिक्षण केंद्र ही आपल्याला जिल्हानिहाय आपल्याला उभी करायची आहेत. हा सर्वस्वी नवीन असा एक कन्सेप्ट आहे. या ठिकाणी आपण लक्षात घ्या की जर विद्यार्थी युनिफाईड कन्सेप्ट ऑफ एज्युकेशनमध्ये येऊन ठराविक विषय करत असेल, उदाहरणार्थ जर एखाद्याला I I T J E E करायचे किंवा ती नीट नावाची एक परीक्षा मेडिकलला जायचं असेल तर तर अशा ज्या परीक्षा आहेत म्हणजे ज्या विज्ञानावरती आधारित परीक्षा आहेत यांची जर सिद्धता करायची असेल तर अशा वेळेला त्याचा जे पायाभूत संकल्पना आहेत, मूलभूत संकल्पना आहेत, ह्या U C E unified system concept of एज्युकेशनद्वारे आपण क्लिअर करणार आहोत. लक्षात ठेवा, हा जो वर्ग आहे हा I I T J E E साठी नाही, पण I I T J E ची जी तयारी केली जाते त्याच्यासाठी जे फाउंडेशन, ज्या मूलभूत कल्पना पक्क्या असाव्या लागतात तर त्या सिद्ध करण्यासाठी आपले हे वर्ग आहेत. तर हे हे तुलनात्मकदृष्ट्या कमी शुल्कामध्ये परंतु कमी कालावधीचे वर्ग आहेत आणि हेही आपल्याला महाराष्ट्रभर जिल्हानिहाय आपल्याला सुरू करायचे आहेत आणि ह्या सगळ्यासाठी म्हणून शिक्षण समिती ही कार्यरत असणार आहे. आपल्याला जर या शिक्षण समितीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपल्याला केंद्र उभी करणं हे आवश्यक आहे. त्या दृष्टीने आपण विपणन म्हणजे मार्केटिंग जर करू शकत असाल तर अतिशय उत्तम आहे. या ठिकाणी तुम्हाला पटलावरती एक दूरध्वनी क्रमांक दिसतोय, भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक तुम्हाला इथं दिसतोय. तर ह्या मोबाईल क्रमांकावरती आपल्याला व्हॉट्सअपवरून संदेश पाठवायचा आहे. लक्षात ठेवा, फोन करायचा नाहीये, फक्त व्हॉट्सअपवरून संदेश पाठवायचा आहे की माझं नाव अमुक अमुक आहे आणि मला या समितीमध्ये कार्य करायची इच्छा आहे. तर अशा वेळेला तो व्हॉट्सअप संदेश या दूरध्वनी क्रमांकावरती आपण पाठवणार आहात आणि मग समितीच्या वतीने आपल्याला संपर्क करण्यात येईल. तर माझी अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रातून अधिकाधिक जण ही केंद्र उभी करण्यासाठी आपल्याबरोबर सहभागी होतील. हे राष्ट्रकार्य आहे आणि याच्यामध्ये अर्थार्जन पण आहे. असं नाहीये की फक्त घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजायच्या असाही प्रकार नाहीये. तर याच्यात अर्थार्जनाची उत्तम सोय आहे, सन्मानाने अर्थार्जन करायची सोय आहे आणि त्याचबरोबर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रकार्य हे करणार आहोत. तर ह्यासाठी आपण या शिव उद्योग संघटनेच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या शिक्षण समितीमध्ये कार्यरत व्हावं ही आपल्याला विनंती आहे.